नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर. नांदेड उत्तर मतदारसंघातील शिवसेना उबाठाचे अधिकृत उमेदवार संगीता विठ्ठल पाटील डक यांना आपण सर्व नांदेड दक्षिण उत्तरमधील दिव्यांग बांधवांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जाहीर पाठिंबा देताना आपण कोणत्याही पक्षाचा विचार न करता सर्वसामान्यातला सामान्य माणूस आणि आपल्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी आपल्याला सतत न्याय हक्क देण्याचे वचन दिल्यामुळे आपण त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. दिव्यांग बांधवासाठी जो आमदार निधी असतो 30 लाख रुपये, ते त्यांच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण सत्तेत असलेले आमदार यांना अनेक वेळा निवेदनं देऊनसुद्धा त्यांनी जे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगता यावे म्हणून दरवर्षी 30 लाख रुपये निधी दिव्यांगांना त्यांच्या मतदारसंघात देण्याचं जो शासन निर्णय आदेश असूनसुद्धा त्यांनी आपल्याला कोणत्याही आमदारांना दिलेलं नाही. म्हणून यावेळेस आपण आमदारांच्या जे उमेदवार आमदाराच्या शर्तीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांचे आपण त्यांची परीक्षा घेऊन त्यांच्यासोबत आपण चर्चा करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि डक पाटील यांनी दिव्यांगासाठी असला 30 लाख रुपये निधी दरवर्षी देण्याचं वचन दिलेलं आहे. दुसरा प्रश्न, दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांना दरमहा 1,500 मानधन मिळतोय आणि आमदारांना लाखो रुपये मानधन मिळून सुद्धा त्यांना अनेक उद्योग व्यवसाय करावे लागतात. पण माझ्या दिव्यांग बांधव दिव्यांग वृद्ध निराधार 1,500मध्ये कसा जगत असतील याचा विचार उमेदवार करत नसल्यामुळे त्यांचा विचारसुद्धा संगीता डक पाटलांनी आपल्याला वचन दिलेलं आहे. आणि दिव्यांग बांधवांच्या अनेक अडचणी शासनाचा 2016चा कायदा करून सुद्धा दिव्यांग बांधवांना ह्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. दिव्यांग बांधवांना मिळणाऱ्या अनेक सवलती कागदोपत्री असतात. म्हणून दिव्यांग वृद्ध निराधार वारंवार शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी अनेक आंदोलन करून सुद्धा न्याय हक्क मिळत नसल्यामुळे आज आपण नांदेड उत्तर मतदारसंघातील उमेदवारांनी आपल्याला जाहीर वचन दिल्यामुळे आपण त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. तरी दिव्यांग नांदेड उत्तर मतदारसंघातील दिव्यांग, वृद्ध, निराधार आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी आपला दिलेल्या अधिकारामुळं, आपल्या ह्या दिव्यांग, वृद्ध, निराधारांना दिलेल्या शब्दाच्या वचनामुळं आपण त्यांना भरघोस मताने विजय करावे, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र नांदेड उत्तर मतदारसंघातील दिव्यांग बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर विनंती करतो की आपला योग्य उमेदवार निवडून त्यांना भरघोस मताने विजय करावे, असे आवाहन मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर, मराठवाडा प्रमुख सुधाकररावजी पिलंगुडे लालवंडीकर, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वरजी नवले, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकुरवार आणि अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.